तुम्हाला पण वाटत असेल एवढे आवरून सावरून निघले कुठे, तर आलो होतो कोळपेवाडीला, कारण की वाबळे पाटील आले होते आपले पुण्यावरून, कॉलेजवरून. ते म्हणे या भेटायला, तुम्ही काय येतीच नाही. अहो त्यांना म्हणलं आम्हाला एवढे कामं राहते ना की विचारूच नका. तर मस्तपैकी आज निवांत वेळ काढून आलो भेटायला. सर्वात पहिल्यांदा गेलो विष्णू मंदिरामध्ये, तिथं मस्तपैकी दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर वाबळे पाटील म्हणे चला थोड्या वेळ निवांत जागेत कुठेतरी बसू. तर म्हणलं निवांत नाही, पण आपण मस्तपैकी आपल्या जुन्या कॉलेजला जाऊ म्हणलं आणि शाळेत पण जाऊ, लय दिवसाचं गेलंच नाही. तर आज शनिवार होता आणि आपलं आहे ना कॉलेज पण बंद होतं. मग तिथून निघलो, आल्यानंतर बाळाभाऊच्या कॅन्टीनला तो मिसळ बनवत होता. त्याला म्हणलं अरे काय चाललं, तो म्हणे काहीच नाही, एकदम निवांत. तिथून निघालो, आलो मस्तपैकी आपल्या पहिली ते दहावी जिथं आपण शाळा गेली शिवाजी शाळेमध्ये, तिथं आलो. तर आज शनिवार असल्यामुळे तिथं पण दुपारून सुट्टी झालेली. म्हणलं अरे चान्स तर आपला मिस झाला, पण काही नाही, आलो इथं आपल्या मस्तपैकी जुन्या आठवणी ताज्या झाल्या. इथं आहे ना भरपूर काही बदललं आहे, कारण की आपल्याला जवळ आता 6-7 वर्ष झाले इथे येऊन. एवढ्या दिवसानंतर शाळा पाहून आहे ना एक आनंदच वेगळा होता, कारण की आपण इथं खूप मज्जा मस्ती, कारण की इथं आपण 10 वर्ष घालवलेले. तर मस्तपैकी सर्व बघितलं आणि मागे येऊन बघतो तर काय हे पोरं आहे ना झाडावर चढलेले. त्यांना म्हणलं का रे काय करता, हे म्हणे आम्ही नारळ पाडतोय. अरे म्हणलं पोरा पाडशाल विशाल. हे म्हणे तुम्हाला काय करायचं, म्हणलं हो आम्हाला काय नाही करायचं, आम्ही चाललो. तर मस्तपैकी आलो घरी. घरी आल्यानंतर म्हणलं चला आता ऑफिसचं काम पेंडिंगला राहिलेलं होतं ते पण करणं गरजेचं होतं, तर ते केलं आणि आजचा दिवस संपवला. तर चला भेटूया उद्या, बाय बाय, टेक केअर. आणि ब्लॉगला लाईक केल्याशिवाय.